घेऊ. नाही
होय परी, व्यायाम कसा शिकवला शाळेत सांग की.
हा, कसं शिकवलं? हा, उभा राहा तिथं मम्मी पशी.
उभा राहून नीट. हां.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. लय ऊन तावतंय, काल सुट्टी मारली पावसानं. तर चला आज चिव चालली शाळेत. शाळेत जायचं ए चिवड्या? <laughs> चला तर शाळेत चाललोय चिवला घेऊन, परीला सोडवायला. चला हिला धर ग, गाडी काढूस तर धर हिला, धर या चिवड्याला धर जा.
चल.
ए, पडलं पडलं. व्हिडिओ बनवायचा आहे का नाही? हा चिवड्या, आहा कुठं गेलता तू गाडीवर? परीला शाळेत सोडलं बी ना आणलं बी. आता तयारी चालू आहे व्हिडिओ बनवायची. तर एक कॉमेडी व्हिडिओ बनवा लागलो मित्रांनो. कॉमेडी व्हिडिओ असतात प्रगती गावारे यूट्यूब चॅनलवरती. तर कुणाला बघायचं असेल तर प्रगती गावारे यूट्यूब चॅनल सर्च करा आणि बघा. तुझा मेकअप काय ग बाय? जय जय, तुझं केला का मेकअप चिवड्या? तुझा बनवायचा का व्हिडिओ? आ तुझा बनवायचा का व्हिडिओ चिऊ?
हं.
हावरा चिवडा.
हावरा चिवडा, हावरी परी, हावरी परी.
नाही, चिवडा हारा कालच घेतला हावरा चिवडा.
काय ग बाय? आ दरवाजा लावू नको चिऊ, लावू नको, उघड.
गेली.
हॅलो.
पप्पी दे घ्या.
हा
चिऊ पप्पी दे बाळा.
हा, नाही नाही, काम चालू आहे.
गप क्या ग.
प्रगती गावारे,
बरोबर, गोबस गोबस.
पेठ सोलापूर जिल्हा. तरी हे काम चालू आहे आमचं, उगा प्रश्न विचारू नका. तुमच्या पोरीचं नाव काय आहे आणि कुठं राहता आणि व्हिडिओ कसं बनवता?
दया दया आयो पडली गई दाई दया
चिऊ
दुई
काय
पडली गेली गेले दोन. दहीवाली दहीवाली
चप्पल का तशी करते?
दहीवाली
दही
दया आई पडली गेली. आ फुगा.
फुगा मिळाला.
चला चला, झाली का तयारी? हा कोंबडा पाडून झाला का?
हा, एक केस करते करती.
आ नवीन हेअरस्टाईल बघा, हेअरस्टाईल बघा, ती कसं कापलंय बघा की कोंबडा. मम्मीने कसला का पाडला का कोंबडा? होय. तर आता मित्रांनो येऊ,
लकल्ला.
आता व्हिडिओ बनवायचा आहे. शिव एवढा ताप देते का नाही, लय लय ताप देते शिव. व्हिडिओ बनवावं लागलं की डायलॉग मध्ये चालू असला रप करून काहीतरी मधात वराडणार, काही ना काहीतरी बोलणार. शिवचं लयच अवघड आहे. बाबड्या आव काय ए चिव आव. हा स्टार्ट
कर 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 कर.
घेऊ. कशी चिव आहे बाकी, कशी करते येड्या. तर शूटिंग चालू आहे मित्रांनो. मम्मी पडली आजारी आणि आजारी करण्याचं काय नाटक आहे, हे नाटक का करते आजाराचं, तर तुम्हाला नक्की प्रगती गावरे युट्यूब चॅनलला बघायला मिळेल हा व्हिडिओ. ही आता पाणी चहाचं ऍक्टिंग आहे, पण चहा कुठून आणा म्हणून पाणी ही केलेलं आहे, त्याच्यामुळं ती चिवनं घेतलं आणि दोघीची भांडणं लागली पाणी प्यायची.
दोघीची भांडणं चहासाठी.
ह्या कपातलं पिली परी आणि त्या कपातचं दो काय
गाणं सांगा चला म्हणा काम करा
हा आता कप कशामुळे भरून आणलं तर तुला माहिती आहे का?
चहासाठी.
चहासाठी नाही, ओरिजिनल फिलिंग्स यावी म्हणून. आता हे रिकामं कप नीट ऍक्टिंग कर. हा मी एक भरून त्यासाठी आणलं की फिलिंग्स असावी, नाहीतर तू कप तरी असा वाकडा करशील आणि ही करशील, परत दुसरा रिटॅक पडतोय. आता त्यांनी कप घेतलाय, आता कसं करायचं व्हिडिओचं?
आता चहा
ए चिवड्या मम्मीला कप दे, कप दे की. हम्म अजिबात हात घाल नको बघ अंगा असं. आता कसं करायचं व्हिडिओचं?
तिथं आहे अजून एक कप असलाच आहे
हा हाय का असा कप? तसं द्या चिवड्या मम्मीला कप दे की बाबा, व्हिडिओ बनवायचा आहे.
दिमाग.
त्या बघा आता काय खरं नाही कडे. हा आणतोय का तुझ्या हाताला येतंय का?
पप्पा अजून काय घरात मी किचन वर चढून आलो.
बरं बरं राहू दे, थांब थांब मी आणतो आणतो राहू दे. आता हिला दुसरा कप देतो मित्रांनो, तर व्हिडिओच बनवू देणार नाही. तर बघा मित्रांनो चिवड्याला किती घाम आलाय, लय उष्णता आहे. हा फिरव, हा फिरव आणि उठव तिला झोपीतनं. हा
व्हिडिओ घेणार नाही.
नको घेऊ, मी काय घे म्हणलो काय तुला व्हिडिओ?
माझा फुगा पाहिजे. मग फुगा
अगं तू त्या बॅलरकडे गेलती पाणी भरायला, तू ती त्या टपात टपात फुगा टाकला आणि परत तिथं येऊन बसली.
टपाक टपाक.
हा
नाही फुगा.
नाही
होय परे, व्यायाम कसा शिकवला शाळेत सांग की.
काय?
हा कसं शिकवलं? हा उभा राहते तिथं मम्मी पशी.
उभा राहून नीट. हां
कसं शिकवलं मम्मी बहीण तुला?
हां तीन.
अजून अजून कसं शिकवलंय?
पुष्पा पुष्पा कसं?
पुष्पा पुष्पा.
पुष्पा बी शिकवितात का शाळेत?
अहो ती व्यायाम आहे व. मग ती म्हणती मम्मी पुष्पा पुष्पा करतो तसं काय आहे?
हे असं आहे, असं आहे.
अच्छा, पुष्पा पुष्पा तसं आहे म्हणते. मला वाटलं का पुष्पा पुष्पा शिकवा लागली शाळेत.
तसं आहे व, तसं टाळ्या वाजवायच्या.
अच्छा, अजून एका पायावर उभा आहे धाव.
एका पायावर उभा आहे बघा ती. मग
अरे वा वा वा, एका पायावर उभा, गुड.
हम्म.
अजून काय शिकवलं?
पप्पांना भुवई उडवून दाखव.
आद्या उडवाय येतं का?
<laughs> हा
येतं का उडवाय तरी?
आम्हाला तूच म्हण कमेंटमध्ये म्हणा, ज्यांना ज्यांना भोवई उडवाय ती कमेंट करून सांगा म्हणा.
ज्यांना ज्यांना एक भुवई उडू
मग आधी माझा
बरं हा धाव चल,
बरा.
उद्या तरी.
धाव चल.
हम्म. आणखीन कांचा आहेत माझ्या.
आणखीन घालचीन डोळ्यात मम्मीच्या बोट लांबून दाखव काय दावखीन शिका शाळेत शिकवतात.
हा हा
अजून असं खाली बसायचं, परत असं. अजून प्रकार बदला, एवढा व्हिडिओ नाही आपल्यापाशी मोठा.
हम्म.
ते काय आहे?
असं टाळ्या वाजवते.
अजून
आता आता सांग मला भुवई अशी उडवून दाखवा कमेंट.
आणि असं आहे अजून. अजून आज कसं आहे माहिती का?
हम्म
अजून
कसं आज शाळेत काय होतं ते फुगं बिगं लावलेलं गाडीला?
अजून असं आहे. असं असं अजून आहे असं आणि परत असं आहे.
होय, झालं का? किती व्यायाम आहेत अजून?
अजून लय आहे.
बरं आज शाळेत काय होतं ते फुगं बिगं लावलेलं होतो, पुकारीत होती.
ते कार्यक्रम होता.
मोठ्या पोरांचं welcome.
तर मित्रांनो शाळा सुरू झाली, पहिला दिवस आहे म्हणून खूप छान असं welcome केलं.
गंध कसा पुसला बघा. लई येडी पोरगी आहे. तर नटवल्याला किती छान तिला तेव्हा ती गंध बिन दोन्ही एक कसं केलं.
वा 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 वा, मस्तपैकी थोबाड झालं. आणि असलं उकडायला लागलंय भयानक. आता चिव झोपली असले ह्याच्यात आणि पावसाचं वातावरण दाखवतो बघा. हो का आबाळ कसलं आलंय, असलं आबाळ आलंय आलंय आबाळ आहे का काय मला बी नाही कळत.
बाय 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 बाय. पप्पा तुम्ही आधी पुढे सरका.
<laughs> काय करणार तू?
आज तुम्ही बघा.
नको नको माझ्या अंगावर पड नको. आताच पडली होती तू, आताच पडली होती तू.
ए माईक फुटल.
माईक आहे का खाली? एक काम कर, कूलर चालू कर, त्यात पाणी वत, मी व्हिडिओ पोस्ट करतो.
मला भाजी करायची, घरातला राडा आवरायचा आहे, तुम्ही पाणी वाता आणि मी चिवला चोक्यात टाकते.
लेकरू काय माझं एकट्याच आहे का?
मग माझ्या एकट्याच आहे बेवड्या.
ती मला सांग नको, मला काम आहे.
मला बी काम आहे रोज मी समज सकाळ धरणं मला तिने वैताग आणलाय नुसता.
मी काय वरातीत घेऊन आलो होतो काय?
मी बा हुंड्यात घेऊन आली आहे.
हुड्यात घेऊन आले काय? तसलं का बोलते तू? तुझं तू टाक त्याला, टाक कूलर चालू कर, पाणी वत आणि त्याला झोपव.
लेकरू दोघाच आहे, दोघांनी निमी निमी काम करेल. मी पाण्यात नेऊन टाकणार, तुम्ही पाणी आणून वतायचं.
नाही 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 नाही, मला पोस्टिंग करायची मग.
मग एक काम कर.
पोस्टिंग कर. हां चालतंय, तू निमग निम म्हणते ना. हां मी अं, ही करतो, पोस्ट करतो, तू एडिट करून दे मला व्हिडिओ.
बरं संध्याकाळी हां.
हां संध्याकाळी ना, आत्ता व्हिडिओ पोस्ट करायचा एक वाजता.
आणि त्या ब्लॉगिंग एडिट करून देते मी.
हां ब्लॉगिंग एडिट करून देते आणि चालतंय. हां ओके, हां करा. ओके बाय मित्रांनो. आता किती येतं हिला एडिटिंगचं बघतोच.